उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे हा गट मला वाटतं जमीन दोस्त वाटतो दो मार्गावर वा आहे त्या माणसाच्या बडबडीमुळे सगळे लोक परेशान आहेत मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेला आहे हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुढे असे आहेत प्रमुखाच्या लग्नाला शिंदे साहेब चालले आणि त्यांचे दुसरे जे नेमका उद्धव ठाकरे गटाची वाटचाल कुठल्या दिशेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे हा गट बड़ मला वाटतं आता जमीन दोस्त नेस्त्र मार्गावर आहे नाशिकला आता ते संघटनात्मक पक्ष गोष्टीवर चर्चा करून गेले त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या आठ दिवसामध्ये कोर्ट राहील कोर्ट आढाव म्हणून त्या माणसाच्या बडबडीमुळे वागण्यामुळे सगळे लोक परिशान आहेत मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे काम यांचं आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता म्हणजे मी सांगू शकत मला शब्द नाही बद्दल पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत सांगितलं संजय राऊत बद्दल काही उत्तर देण्यासारखा काही प्रश्न नसतात आणि बोलण्यासारखा तो माणूसही नाही हे खरं म्हणजे काय बोलत त्यांच्याबद्दल सकाळपासून काही बडबड करतात काहीतरी बोलायचं असतो सकाळी म्हणून ते बोलत असतात आता कुठला घोटाळा झालाय काय झालं आता जे ज्या अधिकारी आहेत त्यांनी चुकीचे फॉर्म म्हटले ते सगळे नाव कमी होत आहेत त्यात वाईट काय त्यात वाईट काय त्याच्यामध्ये हा घोटाळा कसला आहे म्हणून मला असं वाटतं की संजय राऊतांना हो आपण एवढं गंभीर घेऊ नका आपण दाखवल्यामुळे ते वाटत बेछूट बेचाल काहीतरी वक्तव्य करत असतात घेतलेलं होतं मुख्यमंत्री आता म्हणा तुम्ही निवडणुकीला समोर या महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि तुमच्या किती लोक निवडून आता तेव्हा कळेल कोण अनाथ झालाय कोणाचा विकास झालाय कोणी तथ्य घेतलाय लोक लोक तर मतदान करतील ना तुमचा जर एवढा लोकांवर विश्वास आहे तुम्हाला वाटतं आम्ही खूप काही तीर मारलेला आहे तुमच्या विचार लोकांना आहेत तुमची बडबड लोकांना पटते तर तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे या आणि निकाल लागल्यावर आपण भेटू नेते विवाह सोहळ्यामध्ये तर सगळे नेतेच काय कुठे नाही मला अजून त्याच्याबद्दल काही माहिती काही चर्चा कुठे नाहीये पण नाशिक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये अनेक नेते अनेक सर्वपक्षीय नेते प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते का हे भाजप येण्याला उत्सुक आहेत थोडे दिवस आपण वाट बघा कुठे काय काय होतं ते आपल्या आठवडाभरामध्ये आपल्याला स्पष्ट होईल